नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मस्त कांद्याची पात करतोय, परंतु कांद्याच्या पातीमध्ये सुकट घातलेले आहे. म्हणजे जे छोटेसे फ्रॉन्स असतात बघा, ते घातले तर ते कसे स्वच्छ करायचे, कसे भाजून ते व्यवस्थित स्वच्छ करायचे ते सुद्धा मी दाखवलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शुगरसाठी मी एक छोटीशी टिप्स सांगितलेली आहे, तर ती पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवेलच. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सुंदर व्हिडिओ आहे. सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कांद्याची पात चिरून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये जे छोटे छोटे कांदे असतात ते देखील मी चिरून घेतलेत. खूप सुंदर लागतात ते भाजीमध्ये. सगळ्यात अगोदर दोन पाण्यामध्ये भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. थोड्या वेळ अशी भाजी भिजत ठेवायची, म्हणजे त्याच्यातली सगळी माती वगैरे असेल ती तळाशी जाते आणि मग अजून एका पाण्यामध्ये धुवून घ्यायची. तर बघा, अशा प्रकारे पांढरी मस्त छोटीशी सुकट इथे मी घेतलेली आहे. तर एकच पातीची गड्डी घेतली, त्याच्यासाठी एक वाटी मी इतकं सुकट घेतले. आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, परंतु थोडी जास्त घातली ना तर छान भाजीला चव येते. तर बारीक गॅसवर ही छान खमंग भाजून घ्यायची, जास्त करपवायचं नाही, नाही तर कडवटपणा येतो. तर लालसर होईपर्यंत ही सुकट आपण भाजून घेणार आहोत. भाजल्यानंतर ही एका डिशमध्ये आपण काढून घ्यायची आहे. तर इथे मी बघा एक भांडं घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे आणि त्या पाण्यामध्ये आता ही सुकट घालायची आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं काय, सुकट भाजायच्या अगोदर ती व्यवस्थित चाळून घ्या, निवडून घ्या, कारण रेतीचे कण असतात, काही कचरा असतो, कारण ही मच्छी सुकवण्यासाठी ठेवलेली असते, त्यामुळे व्यवस्थित स्वच्छ करून घ्या. आता बघा, पात देखील धुवून घेतलेली आहे. आता फोडणीची तयारी करूयात. तर इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण घातला आहे, त्यानंतर हळद, लाल तिखट घातलेलं आहे, मीठ घातलं आहे. आता ही जी भाजी आहे ती आपण यामध्ये ॲड करूयात. तर कांदा वगैरे काही चिरून घालू नका, कारण ही कांद्याची पात आहे, प्लस त्याच्यामध्ये आपण छोटेसे कांदे देखील वापरलेले आहेत. आता ही सुकट घट्ट पिळून ह्या भाजीमध्ये घालायची. त्यानंतर आता परतून झाल्यानंतर त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि थोडीशी वाफेवर शिजवून घ्यायची. तर बघा, मस्त अशी वाफेवर छान वास देखील यायला लागला आहे. तर आता सुकट थोडीशी शिजली गेली पाहिजे, त्याच्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा झाकण ठेवून आपण छान वाफेवर हे शिजवून घ्यायचं आहे. तर गॅस मोठा करू नका, बारीक गॅसवर शिजवून घ्या. तर शुगरसाठी आणि कोलेस्ट्रॉलसाठी बघा, हे जे आपण भात शिजायला ठेवतो ना, तर भात शिजताना वरती जो फेस होतो ना ते काढून टाका, त्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल वाढत नाही आणि शुगर देखील नियंत्रणात राहते. तर बघा, आता भाजीतलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे, भाजी कोरडी झाली आहे छान. आता भाजी परतून घ्या आणि जोपर्यंत पाणी आटत नाही तोपर्यंत भाजी छान शिजवून घ्यायची आहे. तर काय मस्त जबरदस्त चमचमीत अशी भाजी झाली आहे.
तर चला मग, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you.